का नाही? कारण अधिवेशन संपत आलं,
कसला विश्वास हो? हे अधिवेशन घेऊ नका,
शेतकरी देखील प्रतीक्षेत होता आतापर्यंत.
हे अधिवेशन घेत जाऊ नका. तुम्हाला अधिवेशन उधळायचं असतं, तुम्हाला अधिवेशनामध्ये चर्चा करायच्या असतात, म्हणून तुम्ही औरंगजेब काढता, तुम्ही काय ते हलाल झटका काढता. हे काय चर्चेचे विषय आहेत का महा विधानसभेतले?
आजचा हा शेवटचा दिवस आहे.
एकतर तुमचा जीडीपी घबर घसरतोय, तुमचा ग्रोथ रेट घसरतोय, आर्थिक मंदी दिसते, लोकांच्या नोकऱ्या जात आहेत, लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न उभा राहिलाय, ऑनर किलिंग महाराष्ट्रात वाढतायत, दलितांवरचे अत्याचार वाढतायत, बायकांवरचे बलात्कार वाढतायत, त्याच्याबद्दल बोलत नाही तुम्ही. एक चर्चा, त्याच्यावरती पंधरा मिनिटाचं उत्तर झालं, संपलं.
शेवटचा दिवस आहे, विरोधी पक्षनेत्याबाबत अजूनही निर्णय नाही.
हे बघा, संविधानाची चर्चा सुरू आहे. संविधानाचा किती सन्मान करतात? तर कायद्याच्या कुठल्याही पानावरती विरोधी पक्ष नेता अपॉइंट करताना, त्याची नेमणूक करताना संख्या किती असावी असं कुठेही लिहिलेलं नाही. असं असताना विरोधी पक्ष नेत्यांना पाच पाच वेळा अध्यक्षांना भेटावं लागतं, हातापाया पडावं लाग हातापाया पडावं नाही लागत, पण पडावेच लागतं. नाही नाही, मी बोलतो, मी मुख्यमंत्र्यांशी बोलतो, मी उपमुख्यमंत्र्यांशी बोलतो, तुम्हीही बोला, आम्ही सगळ्यांशी बोललो, पण आमच्या हक्काचं पद आहे ना ते. तुम्हाला विरोधी पक्षनेता का कमकुवत करायचा आहे? कारण का संविधानामध्येच म्हटलंय की विरोधी पक्ष सक्षम असेल तर सरकार व्यवस्थित चालतं. विरोधी पक्ष एकदा कमकुवत झाला की मनमर्जी चालते. इथे मनमर्जी चालू आहे आणि म्हणून त्यांना विरोधी पक्ष नेता नको आहे, कारण का ते संविधानिक पद आहे आणि ते संविधानिक पद इथे असताच कामा नये. हा या सरकारचा दृष्ट हेतू आहे आणि तो अध्यक्षांच्या मार्फत पूर्ण करतो.